मिरज सुगंधी तंबाखूचा साठा जप्त महात्मा गांधी चौक पोलिसांच्या पथकाची एका पाठोपाठ एक धडाकेबाज कार्यवाही महाराष्ट्रात बंदी असणाऱ्या सुगंधी तंबाखूवर कारवाई करत पोलिसांनी मोठा साठा जप्त केला प्रतिबंधित असणारी सुगंधी तंबाखू आणि त्याची वाहतूक करणारा टेम्पो असा दहा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय या प्रकरणी राजकुमार निंगप्पा बुद्धिहाळ व तीस रणार यडराव फाटा इचलकरंजी हारुण शौकत हुकीरे व चव्वेचाळीस रणार राजवाडा चौक इचलकरंजी आणि रेहान मलिक मुबारक मुल्ला व चोवीस रणार इचलकरंजी शहापूर यांना अटक करण्यात आली आहे याबाबत माहिती अशी की मिरज शहरातून जाणाऱ्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या पुलाखाली तिघे संशयित एका टेम्पोतून संशयास्पद साहित्य खाली, खाली उतरत असल्याची माहिती सहायक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना मिळाली त्यानुसार पथकाने तातडीने छापा टाकला पोलिसांनी संशयिताकडे चौकशी केली असता त्यांनी टेम्पोमध्ये शेतीमाल असल्याची माहिती दिली पोलिसांनी तपासणी केली असता टेम्पोमध्ये लिंबूची दोनशे पोती मिळून आली सर्व पोती खाली उतरून टेम्पो तपासला असता त्यामध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असणारा सुगंधी तंबाखूचा साठा मिळाला पोलिसांनी एक लाख दोन हजाराच्या सुगंधी तंबाखूसह नऊ लाख रुपयांचा टेम्पो जप्त केला या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलिसांनी तिघा जणांना अटक केली आहे त्यांचे ते कर्नाटक कनेक्शन समोर आलं आहे त्या दृष्टीने पोलिसांचा तपास सुरू आहे महाराष्ट्रात प्रतिबंधित असणारी सुगंधी तंबाखू त्याने कर्नाटकातून कोणाकडून आणली तसेच त्याची अन्य कोणत्या ठिकाणी विक्री केली जाते का याचा देखील तपास महात्मा गांधी चौक पोलीस करत आहेत सुगंधी तंबाखूची महाराष्ट्रात विक्री करणे किंवा त्याची वाहतूक करण्यास मनाई आहे परंतु तपासणी दरम्यान कोणाला संशय येऊ नये यासाठी संशयितांनी टेम्पोमध्ये लिंबूची दोनशे भरली होती गोणी भरली होती त्याच्या खाली सुगंधी तंबाखूच्या गोण्या ठेवण्यात आल्या होत्या परंतु पोलिसांनी सुगंधी तंबाखूची तस्करी हाणून काढत कारवाई केली जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री संदीप बुगे मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी मान्य फडणवीस जिल्हा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अंतर्गत वी विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील निलजी ब्रिज ब्रिजखाली काही लोक सुगंधित तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील फथकाने कारवाई करीत पाचशे सत्तर किलो सुगंधी तंबाखू माल व एक पायशे चारचाकी वाहन असं एकूण अकरा लाख सव्वीसशे रुपयाचा मुद्देबाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांची सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफिनी सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते याची माहिती प्राप्त होतात पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम दोन व नंतर तपासांतर्गत एक अशा तीन आरोपींना अटक करून मान्य न्यायालयासमक्ष सादर केले होते मान्य न्यायालयाने गुन्ह्याचे कामग्रे लक्षात घेता आरोपींना तीन दिवस पोलीस कस्टडीत रिमांड देऊन सव्वीस तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड हे करत आहेत यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी फ्रेंड लील यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहेत अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा